कुठं ग माझं सोनं? कुठं बसलंय ते लपून? गाव ना ते, गाव ना. कुठं बसलंय? लपून लपून बसतय. कुठं कुठं दिसना दिसना. टेंट हाऊस मध्ये बघूया. हा, गावलं सोनं, गावलं गावलं. इकडे खेळूया खेळूया. हा, बसा आत टेंट हाऊस मध्ये बसा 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 बसा. चला आपण लपाछुपी खेळूया. हा ठीक आहे. अरे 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 अरे, पळालं पळालं पळालं. खेळणी बघा वतल्यात सगळी खेळायला, आणि खेळत नाही, बाहेर जातोय नुसतं बाहेर गेलं. आत्ता कसा आलास दूध पाहिजे म्हणून? आ आत्ता बघा, ह्यात बसा ह्यात बसा. दूध आहे बघा तुझं, बघ हाय का बघ. य मी पण येतो, य चला. हा चला लपाछुपी खेळूया. जा की या जा. मी वन टू थ्री म्हणतो. वन टू थ्री, आलो मी. कुठं गेलं ते? बघतोय कुठं गेलं ते, कुठं गेलं? शोधूया. कुठं गेलं? आलं आलं, गावला गावला. चला या बाहेर आता. आत बसणार, बसा. परत परत मी म्हणतो, परत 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 परत. हा, वन टू थ्री. कुठं गेलं? शोधायला पाहिजे. इथं इथं नाही. मग कुठं आहे रे? कुठं गेलं? इथं पण नाही, खिडकीत पण नाही. हा सापडलं, हे बघ सापडलंस. चला बसा परत. तू कधी डाव घेणार? हा बघतोस का? तू कधी घेणार डाव? मी घेतो. तू कधी मला शोधणार? मी तुला दोनदा शोधलं. हा काउंट करा, वन टू थ्री. मी टेंट हाऊस मध्ये जातो लपायला. कर काउंट. ये की पाठीमाग कुठं निघालास? हा ये, हा या. पळालं पळालं पळालं.
य य की मी शो- मी बाहेर नाही, मी आत आहे. य य की य. मी बाहेर गेलो बघ, य लवकर आत. सारखं तुलाच शोधायचं वय, आणि तू कधी शोधणार? सारखं तुलाच शोधायचं. य की रे, य. तुला उचलून नेतो थांब. गेलस बाहेर, बस. अरे रस्त्यावर एवढी खेळणी दिल्यात तरी गेला रस्त्याला पळायला, भांडण करायला दुसऱ्याच्या मागणं. आता येते कुठल्या तरी बोक्याचा मार खाऊन. बघा खेळणी केवढी आहे तेवढी, तरी पण खेळत नाही.